आज या ठिकाणी अनेक वर्षापासून हे सगळे जुने मित्र या ठिकाणी जमले. त्या सगळ्यांना बघून मला तर खूप आनंद झाला. नावं सगळ्यांचे घेण्यापेक्षा एवढंच सांगेन की एक दोन नाही तर जवळपास तीनपेक्षा जास्त दशक म्हणजे 30-40 वर्ष असणारे हे संपूर्ण माझे मित्रमंडळी आज त्यांच्या माध्यमातून आणि खास करून माझे मित्र सुशील दादा मोझर यांचं प्रतिष्ठान त्याच्या माध्यमातून आज हा अत्यंत स्तुत्य असा हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला, खऱ्या अर्थाने त्यांना व त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठानमधले असणारे संपूर्ण जे त्यांचे पदाधिकारी असतील, सहकारी मित्र असतील, या सगळ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक ते दुर्लक्षित लोकं असतात, त्यांच्याकडं त्यांना भिजावं लागतं, पैसे अभावी त्यांना छत्र्यासुद्धा जे पोटाची खळगी भरता भरता तिथंच त्यांना विचार करावा लागतो, पण म्हणजे छत्र्या तर लांबच राहिल्या. आणि असं असताना एक अत्यंत चांगला असा उपक्रम त्यांनी हाती घेतला. सुशीलदादा मोझर आणि त्यांचे संपूर्ण प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते म्हणा, सहकारी मित्र, या सगळ्यांना आजचा चांगला प्रकारचा उपक्रम त्यांनी राबवल्यामुळं मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा व्हावी एवढीच या प्रसंगी हे करतो. आणि त्या संपूर्ण हे करत असताना कुठेही मी या बाबतीत कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
विशाल.